या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ INDIA TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची मतमोजणी आज सकाळी आठ वाजल्यापासून कराडच्या शासकीय गोदामात सुरू आहे. सकाळी आठ वाजता पहिली फेरी सुरू झाली. पहिली फेरी म्हणजे एक ते पन्नास ह्या मतपेट्या एकत्र आणण्यात आल्या आणि त्या पन्नास टेबलवर देण्यात आल्या. त्यानंतर मतपत्रिका एका मतदारानं दहा मतं दिली होती, त्या वेगवेगळ्या दहा रंगाच्या मतपत्रिका वेगवेगळ्या करून त्यानंतर मतमोजणीला सुरुवात झाली होती. ही मतमोजणी सकाळी आठ वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत पाच पाच वाजेपर्यंत सुमारे नऊ तासात पहिली फेरी पूर्ण झालेली आहे आणि ह्या पहिल्या फेरीचे गट वाईज सगळे निकाल आपल्या आता हाती आलेले आहेत. पहिली व्यक्ती ऊस उत्पादक सभासद गट क्रमांक एक कराड यामधून सहा उमेदवार होते, सॉरी पाच उमेदवार होते. त्यांचे नाव आणि प्राप्त मतं. उमेदवार संजय चव्हाण हे चिन्ह यांचं छत्री होतं, त्यांना तीन हजार आठशे अठ्ठेचाळीस मतं पडली. दुसरे उमेदवार राजेंद्र माने हे छत्री चिन्हावर आपली निवडणूक लढवत होते, त्यांना तीन हजार सातशे शहाऐंशी मतं पडली. अण्णासो पाटील हे कब कपबशी या चिन्हावरती निवडणूक लढवत होते, त्यांना आठ हजार एकशे चौदा इतकी मतं पडली. संदीप पाटील हे विमान या चिन्हावर आपली निवडणूक लढवत होते, त्यांना नऊशे दहा इतकी मतं पडली. आणि माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील हे कबशी या चिन्हावर आपली निवडणूक लढवत होते, त्यांना पहिल्या फेरी अंती सात हजार आठशे चोपन्न इतकी मतं पडलेली आहेत. यामध्ये अण्णासो पाटील आणि बाळासाहेब पाटील हे दोघं पहिल्या फेरीत आघाडीवर आहेत. तसेच व्यक्ती ऊस उत्पादक सभासद गट क्रमांक दोन तळबीडमधून राजेंद्र जाधव हे विमान या चिन्हावरून निवडणूक लढवत होते, त्यांना आठशे छप्पन्न मतं मिळाली. बाळासो माने यांना छत्री या चिन्हावर तीन हजार नऊशे तेहतीस इतकी मतं मिळाली. सुरेश माने हे कब्बशी या चिन्हावरून सात हजार नऊशे दहा मतं घेऊन आघाडीवर आहेत. बाबुराव पवार हे विमान चिन्हावर निवडणूक लढवत होते, त्यांना आठशे त्र्याण्णव इतकी पहिल्या फेरीत मतं मिळालेली आहेत. भास्कर पवार छत्री या चिन्हावर आपली निवडणूक लढवत होते, त्यांना तीन हजार सातशे तेहतीस इतकी मतं मिळालेली आहेत. संभाजी साळवे कब्बशी या चिन्हावर निवडणूक लढवत होते, त्यांना सात हजार पाचशे एकोणतीस इतकी मते मिळवून ते दुस पहिल्या फेरीत आघाडीवर आहेत. आता व्यक्ती ऊस उत्पादक सभासद गट क्रमांक तीन उमरज यामध्ये सिद्धार्थ भोसले हे छत्री या निवडणूक चिन्हावर ते निवडणूक लढवत होते आणि त्यांनी तीन हजार नऊशे चार मतं मिळवलेली आहेत. दुसरे उमेदवार जयसिंग चव्हाण हे विमान या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. त्यांनी त्यांना पहिल्या फेरीत आठशे त्र्याण्णव इतकी मतं मिळालेली आहेत. संजय गोरे हे कबशी चिन्हावर होते, ते सात हजार नऊशे चौतीस मतं घेऊन आघाडीवर आहेत. अजित जाधव विमान चिन्हावर त्यांना आठशे चौतीस मतं मिळाली आहेत. जयंत जाधव हे कबशी या चिन्हावरून सात हजार सहाशे त्र्याहत्तर मतं घेत आघाडीवर आहेत. संपतराव जाधव छत्री या चिन्हावर तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी मतं मिळाली आहेत आणि युवराज खांबे विमान या चिन्हावर त्यांना आठशे बासष्ट मते मिळाली आहेत. विजय निकम यांना कबबशी या चिन्हावर सात हजार सहाशे एक्कावन्न मते आहेत आणि सुरेश पाटील यांना छत्री या चिन्हावर तीन हजार सातशे सदतीस आहेत. या उमरज गटातून तीन उमेदवारांना निवडून द्यायचं होतं. या याही गटात कबबशी म्हणजेच पी डी पाटील पॅनेलचे तिन्ही उमेदवार आघाडीवर आहेत. व्यक्ती ऊस उत्पादक सभासद गट क्रमांक पाच मसूर यामध्ये राजेंद्र चव्हाण कबबशी या चिन्हावर सात हजार नऊशे एकोणीस मतं मिळवून आघाडीवर आहेत. उमाजी चव्हाण अपक्ष होते, त्यांना छत्तीस मतं मिळालेली आहेत. प्रमोद गायकवाड यांना विमान या चिन्हावर नऊशे तीन मतं मिळालेली आहेत. संतोष गार्गे कब्बशी चिन्हावर सात हजार सहाशे चौऱ्याण्णव मतं घेऊन आघाडीवर आहेत. अरविंद जाधव कपबशी चिन्हावर सात हजार चारशे छप्पन्न मतं घेऊन आघाडीवर आहेत. उदय जगदाळे हे विमान या चिन्हावर आठशे अडतीस मतं आहेत. वसंतराव जगदाळे यांना छत्री या चिन्हावर तीन हजार नऊशे तेरा इतकी मतं आहेत. श्रीमंत कदम हे छत्रीवरती तीन हजार सातशे सात मतं घेतलीत. सुहास कदम यांना विमान या चिन्हावर आठशे मतं मिळाली आहेत. विश्वास माने अपक्ष होते, हावड हा त्यांचं चिन्ह होतं, त्याला अकरा मतं आहेत. अशोकराव साळुंके परिवर्तन पॅनेलचे होते, त्यांना छत्री या चिन्हावर तीन हजार पाचशे एकवीस मतं आहेत. या देखील गटामध्ये तीन उमेदवार निवडून द्यायचे आहेत. तिन्ही उमेदवार कब्बशी या चिन्हावरील पहिल्या फेऱ्यांती आघाडीवर आहेत. व्यक्ती ऊस उत्पादक सभासद गट क्रमांक चार कोपर्डे हवेली यामध्ये आबासू चव्हाण या उमेदवार अपक्ष म्हणून होते, त्यांना जीप गाडी या चिन्हावर बारा मते मिळालेली आहेत. भरत चव्हाण यांना विमान या चिन्हावर नऊशे तेवीस मतं मिळाली आहेत. नेताजी चव्हाण यांना कपबशी या चिन्हावरती आठ हजार त्रेसष्ट मतं घेतलेली आहेत त्यांनी आणि ते आघाडीवर आहेत. सुभाष चव्हाण यांना छत्री या चिन्हावर तीन हजार सातशे अठ्ठ्याऐंशी मतं आहेत. श्रीकांत जाधव सनई या चिन्हावर त्यांना अठरा हे मत आहेत, अपक्ष होते ते. सुनील जगदाळे हे पीडी पाटील पॅनेल मधून कब्बशी या चिन्हावर सात हजार सातशे चौतीस चौतीस मतं घेऊन आघाडीवर आहेत. राजन पाटील छत्री या चिन्हावर तीन हजार सहाशे त्रेसष्ट मतं, राजेंद्र पाटील कब्बशी या चिन्हावर सात हजार सातशे शहाऐंशी मतं, सुरेंद्र पवार यांना अपक्ष असून ते पंधरा मतावर आहेत. भिकू पिसाळ यांना छत्री या मतावर तीन हजार सहाशे शहात्तर मतं आहेत आणि दिनकर पिसाळ यांना विमान या चिन्हावर आठशे इतकी मतं आहेत. कोपर्डे हवेली गटातून देखील तीन उमेदवार निवडून द्यायचे आहेत आणि हे तिन्ही उमेदवार कपबशी या चिन्हाचेच आघाडीवरती आहेत.
इतर मागासवर्ग राखीव मधून विठ्ठल देशमुख यांना छत्री या चिन्हावर तीन हजार नऊशे पासष्ट मतं मिळाली आहेत. दिलीप कुंभार यांना अपक्ष होते, हे पंथी चिन्हावरती सतरा मतं आहेत. संजय कुंभार यांना पी डी पाटील या पॅनलमधून कपबशी या चिन्हावरून निवडणूक लढवत होते, त्यांना आठ हजार एकशे पंच्याहत्तर मतं मिळून ते आघाडीवर आहेत. अधिकराव माळी हे विमान या चिन्हावर नऊशे अकरा मतं त्यांनी मिळवलेली आहेत. या मतदारसंघातून एक उमेदवार निवडून द्यायचा होता आणि कपबशी या चिन्हावरील संजय कुंभार हे पहिल्या फेऱ्यांती आघाडीवरती आहेत. व्यक्ती ऊस उत्पादक सभासद गट क्रमांक सहा वाटर किरोलीमधून कांतीलाल भोसले कबशी चिन्हावरून आठ हजार चौऱ्याण्णव मतं घेऊन आघाडीवर आहेत. शंकर भोसले हे विमान या चिन्हावर आठशे त्र्याहत्तर मतांनी आघाडीवर आहेत. मुरलीधर गायकवाड अपक्ष होते, शेट्टी हे चिन्ह होतं, अठ्ठावीस मतं मिळाले त्यांना. शंकर गायकवाड स्वाभिमानी परिवर्तन पॅनेलचे होते, विमान या चिन्हावर त्यांना आठशे एकोणीस मतं मिळालेली आहेत. लक्ष्मण जाधव अपक्ष उमेदवार, हॅट हे चिन्ह होतं, एकवीस मतं. रमेश माने कपबशी चिन्हावर सात हजार आठशे त्रेसष्ट मतं मिळवून ते आघाडीवर आहेत. सुखदेव माने छत्री या चिन्हावर तीन हजार आठशे अठ्ठ्याण्णव मतं आहेत. राजेंद्र कुमार मोरे यांना छत्री या चिन्हावर तीन हजार सातशे ब्याऐंशी मतं आहेत. संजय मुळे यांनाही छत्री या चिन्हावर तीन हजार सातशे अकरा मतं आहेत आणि राहुल निकम हे कब्बशी चिन्हावर निवडणूक लढवत होते, त्यांना सात हजार सातशे सदतीस इतकी मतं पहिल्या फेऱ्यांची मिळवून ते आघाडीवर आहेत. ह्याही गटातून वाठार किरोली या गटातून तीन उमेदवार निवडून द्यायचे होते आणि इथंही तिन्ही उमेदवार कपबशी या चिन्हावर आपली आघाडी राखून आहेत. अनुसूचित जाती जमाती राखीव मधून दीपक लादे पी डी पाटील पॅनेलचे होते, त्यांचं चिन्ह होतं कब्बशी, यांना आठ हजार एकशे सात मतं आहेत, सर्वाधिक अशी मतं आहेत त्यांना. शामराव थोरात यांना छत्री या चिन्हावर चार हजार त्र्याण्णव मतं मिळाली आहेत. प्रकाश वाघमारे यांना विमान या चिन्हावर आठशे पंच्याऐंशी मतं मिळाली आहेत. या गटातून एक उमेदवार निवडून द्यायचा होता आणि दीपक लादे आघाडीवर आहेत. विमुक्त जाती, भटक्या जमाती किंवा विशेष मागास प्रवर्ग यातून बाळासो पवार या छत्री या चिन्हावर निवडणूक लढवत होते, त्यांना चार हजार तेहतीस मतं आहेत. शंकर पवार हे अपक्ष होते, ट्रॅक्टर चिन्ह होतं, त्यांना नऊ मतं मिळालेली आहेत. विठ्ठल सरगर यांना विमान या चिन्हावर नऊशे एकोणीस मतं मिळाली आहेत आणि दिनकर शिरतोडे पी डी पाटील पॅनेलचे उमेदवार कब्बशी या चिन्हावर त्यांना आठ हजार एकशे बारा मतं मिळाली आहेत, ते या गटातून आघाडीवर आहेत. याही गटातून एक उमेदवार निवडून द्यायचा आणि दिनकर शिरतोडे पहिल्या फेरी आणखी आघाडीवरती आहेत. महिला राखीव मधून दोन उमेदवार निवडून द्यायचे आहेत आणि यामध्ये लक्ष्मी गायकवाड या कबशी या निवडणूक चिन्हावरती निवडणूक लढवत होत्या, त्यांना सात हजार आठशे सत्त्याण्णव इतकी मतं मिळाली आहेत. सिंधुताई जाधव ह्या विमान या चिन्हावर होत्या, त्यांना आठशे तेवीस मतं मिळाली आहेत. उषा पाटील यांना छत्री या चिन्हावर तीन हजार सातशे एकसष्ट मतं मिळाली आहेत. सिंधुताई पवार यांना कबशी या चिन्हावर सात हजार सातशे शहात्तर मतं मिळवून त्याही या आघाडीवरती आहेत. सुवर्णा पवार यांना विमान या चिन्हावर नऊशे चाळीस मतं मिळाली आहेत आणि नंदा यादव यांना छत्री या चिन्हावर तीन तीन हजार तीनशे चाळीस एवढी मतं आहेत. एकंदरीत एक ते दहा जे उमेदवार दहा गट होते त्या दहाही गटात सगळ्यात आघाडीवर हे कब्बशी म्हणजे पी डी पाटील पॅनलचे सर्व उमेदवार हे जवळपास साडेतीन ते चार हजारच्या मताधिक्याने पहिल्या फेरी अंती आघाडीवरती आहेत. आता सायंकाळी पाच नंतर दुसरी फेरी मतमोजणीसाठी सुरुवात झालेली आहे. यात देखील मतदान मतपेटी क्रमांक एक्कावन्न ते नव्याण्णव अशा उर्वरित एकोणपन्नास मतपेट्यांच्या मोजणी होणार आहेत आणि त्याची देखील वेगवेगळ्या रंगानुसार मतविभागणी करून हे निकाल आपल्याला शेवटी हाती येतील आणि तो अंतिम निकाल असेल. त्यावेळी नक्की लक्षात येईल की पी डी पाटील पॅनेल हे कबशी या चिन्हावरती किती आघाडी घेऊन विजयी होत आहे ते. आता तरी सुरुवातीला पहिल्या फेऱ्या ते असं दिसतंय की पी डी पाटील पॅनेल कबशी या चिन्हानं ह्या निवडणुकीत मोठी आघाडी घेतलेली आहे. खरं तर तिरंगी अशी निवडणूक होत होती. सह्याद्री कारखान्यासाठी पहिल्यांदाच एवढी चुरशीचं मतदान आपल्याला बघावं बघायला मिळालं, एवढी निवडणूक देखील चुरशीची बघायला मिळाली, परंतु मतपेटीतून मतदारांनी पूर्ण बहुमत असं पी डी पाटील पॅनेलला दिल्याचं पहिल्या तरी कलावरून दिसतंय. आपल्याला पुढील फेरीचे देखील अपडेट मिळत राहतील. तोपर्यंत तुम्ही YZ India TV चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह, तोपर्यंत नमस्कार. या बातमीपत्राचे प्रायोजक होते
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे तीन मजली भव्य शोरूम कृष्ण कमल ज्वेलर्स.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.